हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला आता सकाळपासून आई पैसेच होती, आता शक मी बाहेर आली बरं का. <coughs> बसली तर तुमचं दाजी बसलं काय राजू औषध घ्यायला तिथं उभा राहिलाय, कारण की आता औषध दिलेत लिहून. ते काय झालं, सकाळपासून आईला घ्यायचं होतं ऑपरेशनला, म्हणजे म्हणली तसं तर कालपासून तिला ऑपरेशनला घ्यायचं आहे, पण जी योजना म्हणजे जी आई ज्या योजनेमध्ये बसली नाही, योजनेचं काय काम झालं नव्हतं, ते सारखंच रिजेक्ट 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 होत होतं. त्यामुळं आज झालं त्या योजनेचं काम झालं, पण ऑपरेशनचा टाईम होऊन गेला, उशीर झाला. मग आता कधी ऑपरेशनला घेते आणि कधी ऑपरेशनला ना घेत नाही ते काही सांगता येत नाही बरं का आपल्याला. त्यामुळं सकाळपासून रात्रीच्या म्हणजे रात्री जेवण दिलं होतं बरं का तिला, पण रात्रीच्या 12 वाजल्यापासून तिला जेवण नव्हतं, पाणी नव्हतं, अन्न नाही, काय नाही काय नाही. <coughs> त्यामुळं मग मी तर सकाळपासून तिच्यापाशी, कारण की तिला हालायला येत नाही, चालायला येत नाही म्हणल्यावर नंतर ना तिच्या माणसांची गरज तिचं लागतेच बरं का भाऊ बहिणींना, कारण की तिला तर सोडून काय येता येत नाही आपल्याला. त्यामुळं काय मी बाहेर नव्हती, तिथंच होती. आणि राजूच्या ह्यांचं बी सकाळपासून ते फाईलचं चाललं होतं, राजू दाजी होतं ते काय झालं, योजनेची फाईल आहे ना दोन बऱ्या रिजेक्ट झालते. मग ते सारखं फॉर्म काढा भरा हे तर त्यांचा बी वेळ घ्यायला निघून. मग परत दाजी गेलं 4 वाजता कामाला, कारण की त्यांना जायचं होतं कामाला म्हणून ते गेलं कामाला. आणि उशिरा फाईल हे झाल्या तयार झाल्यामुळं तुम्हाला सांगते काय ऑपरेशनला घेतलं नाही आज पण. तर बघू आता कधी नशीब उघडते. त्यात आई तुम्हाला सांगते, आई धीर सोडते भाऊ बहिणींना. आई म्हणते की मला कसल्या दवाखान्यात आणून टाकलंय, मला कसल्या कुठं आणून टाकलंय, मी माझ्या घरी कशी पण खरडत मरडत मी जगली असते. तर म्हणलं की मग तिला बी भरपूर असं समजून सांगावं लागतंय आपल्याला की आई टेन्शन घेऊ नको. कसं असतं माहिती आहे का, सगळं दिवस सारखं नसतं, तर 4 दिवस दुःखाचं आलं म्हणून काय सगळं दिवस दुःखाचं नसते, तर त्या दुःखाच्या दिवसामधूनच आनंदाचा दिवस येणार असते. तर मग त्याला आहे का ना सामोरं जायला तुला तयार राहावं लागेल, कारण किती केलं तर आपण कडच पावणार आहे. तिचं दुखणं काय आपण वाटून घेऊ शकत नाही, पण एक मानसिक आधार आपण देऊ शकतो. पण त्यात एक दोघी जणी आहेत त्या बरं का, ते म्हणतात ना गोड बोलून म्हणजे आपल्या तोंडावर आपल्याला गोड बोलायचं आणि मागं आपल्याविषयी जे काय बोलायचं त्यांच्या तोंडाला ते बोलत राहायचं. अशा पण काय भाऊ बहीण आहे ती बरं का, म्हणजे आपल्या इथं सोशल मीडियावरती सुद्धा बघते मी, कमेंट बघत असते असते असं त्याला. आता काही ताई तर तुम्हाला सांगते, म्हणजे एक दोघी असे पण आहेत तुम्हाला सांगते, नवीन आयडिया खोलून आलेल्या आहेत त्या, मला शिव्या देतात, परत मला बोलतात, मला काय काय बोलतात, तरी पण असू दे त्याला, ते ती पण आपण पाठीमागं टाकले. कशामुळं माहिती आहे का, बोलणाराची तोंड असावी लागते ती. हे तर कोणी येऊन बघत नसतं, ज्या त्याचं दुःख आहे नाही ज्या त्याला सहन करावं लागतं आणि ज्या त्याच्यावर संकट आलं ते ज्या त्याला झेलावं लागतं. आमच्यावरती काय बेततंय काय नाही ती ज्या त्याला माहिती असतं. त्यामुळं मी हिथं आहे, माझ्यावरती काय बेततं काय नाही ते माझी मला माहिती आहे. त्यामुळं मी तुम्हाला तोंडावरती बोलवून किंवा आता काही जे मला असे म्हणतात का नाही, तूच सगळं करते का, तूच सगळं करते का, म्हणजे तू असं दाखवून देतेस की तूच सगळं करते, असं तू दाखवून देण्याचा प्रयत्न करते, असे जे मला म्हणतात ना काही जणं. तर आता कसं आहे माहिती आहे का, मी जेवढं नाही बोललं ना एवढंच माझ्यासाठी चांगलं आहे, मी खरं सांगते. कारण की कुठल्याही गोष्टीचा मला वादविवाद वाढवायचा नाही किंवा काहीच नाही. सध्या तुम्हाला सांगते, आई आहे आजारी, जास्तीत जास्त लक्ष तिच्याकडे द्यायचं या. बोलणारे हे बोलतच नाही. कसं आहे माहिती आहे का, आपण किती जीवापासनं जरी केलं तर हे का नाही बोलणारे बोलतच राहणार. ते हे ते म्हणतात ना, खऱ्याची दुनिया नाही सत्याची दुनिया आहे. जे माणूस करतं ना त्याला हमेशा नावं ठेवल्या जातात, ही परंपराच आहे, बरोबर आहे ना, आहे का नाही परंपरा. त्यामुळं मी आता ते डोक्यातनं काढून टाकलेलं आहे. मी स्वतः काय म्हणते माहिती आहे का, बाबा नाही मी काय करत, मी माझ्या आईसाठी हे का नाही नाही थांबली, मी नाही करत. आता मी एकच दिवस घरी गेले. आता कायांचं जे म्हणणं आहे का नाही, राजू एकच दिवस घरी गेला तर हिला चैन नाही पडला, फोनवर फोन करून फोनवर फोन करून दवाखान्यात बोलवून घेतलं. ही जे काही जण मला म्हणतात ना, तर दवाखान्यात तिथं आम्ही आहे, दवाखान्यात किती पळापळी होती, दवाखान्यात कुठली कुठली कागदपत्र गोळा करावी लागते, ती पेशंटला एकटं आपण सोडून जाऊ शकतो का, ही जी आहेत ना कामं किंवा ही ज्याच्यावरती बेततं आहे ना, ही ज्याला माहीत त्यालाच माहिती आहे, बोलणाऱ्यांना नाही माहिती. समजलं का? आता राजाची पण तुम्हाला सांगते 3 दिवस झाले त्याची बी पळापळी चालली ती योजनेची फाईल ही करायला तयार करायला, आणि दाजींची बी, ते दोघं पळतात या, तेव्हा ती योजनेची फाईल तयार झाली. पेशंटला तर एकट्याला सोडून जाऊ शकत नाही आपण, माहिती आहे का. राहिला विषय माझं, आता मी एक दिवस घरी गेली होती तर मी काय माझ्या आरामासाठी नव्हती घरी गेलेली, हे तुम्हाला पण माहिती आहे. माझी तर पहिली गोष्ट तर माझी तब्येत पण एकतर बरोबर नव्हती, अजिबात माझी तब्येत बरोबर नव्हती. ज्या टायमाला तुमच्या दाजींना मला गोळ्या आणून दिल्या, गोळ्या आणल्या ना, मी खाल्ल्या गोळ्या, त्यावेळेस माझी तब्येत म्हणजे अशी जरा थोडीशी बरी झाली, त्यावेळेसच मी दवाखान्यात आले. कारण की सगळ्या गोष्टीला एकदा का होईना आपल्याला सामोरं जाणारच आहे, जायचंच. त्यामुळं भिवून काहीच उपयोग नाही, जे काय होईल ते देवावरती सोडलेलं आहे आपण. आणि डोळं झाकून मी दवाखान्यात आलेली आहे, कारण की माझी तब्येत बी बरोबर नव्हती. आणि राहिला विषय, मी एकच दिवस गेली असं दोन म्हणजे जायचा एक दिवस आणि एक दिवस तिथं राहिली, म्हणजे 2 रात्री अशा ही झाल्या. तर ती एक दिवस तर पैसे ॲडजस्ट करण्यातच गेला होता, ऑपरेशनसाठी जे पैसे लागणार होतं ते पैसे ॲडजस्ट करायलाच एक दिवस गेला होता. आणि इथनं जायला काय कमी पुणे इतकं अंतर आहे ही, नाही नाही म्हणलं तर एक 70 एक किलोमीटर म्हणलं तरी चालेल इथनं ते श्रीगोंदा, नगर ते श्रीगोंदा. आणि डायरेक्टली इथं नगरमधून नाही, ही दवाखाना आहे का नाही नगरपासून पण एक 17-18 किलोमीटर लांब आहे, माहिती आहे का. मग इथूनचा प्रवास काही जवळचा नव्हता, तो प्रवास इष्टीने केला होता. बस तर काही सापडत नव्हती, त्यात माझी तब्येत पण बरोबर नव्हती. अशात पण मी गेली, कशासाठी गेली, कारण की आपल्याला आईला ह्याच्यातून उठवायचं आहे, माहिती आहे का? आता कोण काय बोलतं आणि कोण काय नाही बोलत हे जे ते आता लय लय म्हणजे इतकी मला बोलतात ना, योगीला काय होतंय करायला, योगीला काय होतंय करायला, योगीचं असं झालं, योगीचं तसं झालं. अरे सगळ्याला सगळं होतंय, मला नसेल का काय होत? याचा बी तुम्ही विचार करा ना. सगळे तुम्हाला सांगते जी ते आपापलं मुद्दा मांडून असं अंग काढून घेते ती, साईडला सरते ती, परत अजून बोलणारे मलाच बोलते ती. मला किती त्रास होतोय, मला काय होतंय, मला काय नाही काय होत, मला पण होत असेल ना काहीतरी. आता तर म्हणजे आता हे सारख्या सारख्या सांगायसारख्या गोष्टी नाही ते बरं का, तरी पण सांगावं लागतं. मी स्वतःच एवढी अशी म्हणजे असं कमजोर झाल्यासारखं माझं झालेलं आहे. मला आहे ना खरं सांगायला गेलं ना, आता आईचं म्हणजे कसं पूर्ण एक साईड तिची आहे ना जड झालेली आहे आईची पूर्ण बाय म्हणजे गड्याच्या ताकदीमध्ये आणि बायाच्या ताकदीमध्ये जमीन आसमानचा फरक आला, माहिती आहे का तुम्हाला? असं नाही का आता मी पण आईला उचलती, ह्याचा विषय काय नाही. आता आईला पण मी आता हे आहे ना तिचं जे काय असेल सगळं जाग्यावरतीच आहे, माहिती आहे का? ते सगळं आता ज्यावेळेस पिंकी होती त्यावेळेस पिंकीनं केलं. आता तुम्हाला सांगते मी आहे तर मला बी करावं लागतंय. आता पिंकी तिच्या ताकदीनं उचलत होती, मी पण माझ्या ताकदीनं उचलते. पण आता काय झालंय माहिती आहे का, माझं पण आहे ना तुम्हाला सांगते असं उचलत नाही मला आई. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, तिचं पण हाल होते ते आणि माझं बी हाल होते ते. आणि तिचं हाल झाल्यानंतर ना तिच्या बी जीवाला वाईट वाटतंय. आणि तुम्हाला सांगते कसं असतं, आपलं स्वतःचा हातपाय असल्यानंतर ना गोष्ट वेगळीच असते. माणसाचा हाल झाल्यानंतर माणसाच्या मनाला वाईट वाटलं तर ती तिच्या मनाला वाईट वाटल्यानंतर ना मग तुम्हाला सांगते मला आहे ना मला लय कसं तरी होतं माहिती आहे का. तरी पण आपण सगळ्या गोष्टी पाठीमागं टाकून काय करतोय, पुरेपूर आधार देण्याचा प्रयत्न करतोय. आता एवढं करून बी जर मी जर वाईट असेल ना तर त्यात मी काहीच बोल वाईट तर वाईट. हां, विषय फक्त एवढाच आहे की मला ह्यातून फक्त तुम्हाला सांगते लवकर आई बरी व्हावी हीच आपल्या अपेक्षा आहे, हीच आपलं ही आहे. त्यात मी तुम्हाला सांगते असं सारखी म्हणजे तिचं आम्ही इथं दवाखान्यात आहे, तिचं काय हाल होत येतं काय हाल होत नाही, तर ती काय बोलती काय बोलत नाही, ती मनाला किती खसते किती हे होते ना, ती आम्ही अनुभवतोय माहिती आहे का, आम्ही अनुभवतोय. त्यामुळं आहे ना त्या गोष्टींचं पण वाईट वाटतं. पण कसं आहे माहिती आहे का, जी माणूस बोलतं ना ती वाईट ठरतं. मी जर काय बोलायला गेलं तर मी चुकीची ठरते, मी वाईट ठरते. म्हणजे असं वाटतं की मी लय लुळुळू करते, मी लय हे असं करते तसे करते. पण एखाद्या माणसाला जर वेदना होत असताना तर ती जाणून घेणं पण तितकंच गरजेचं आहे, माहिती आहे का. तर असं तर शेवटी कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला जे वाटतं ना, आणि लय काय काय म्हणतात काय मला, हिला काय होतंय दवाखान्यात थांबायला, आणि हिला काय झालं दवाखान्यात थांबायला, हीच थांबली तीच थांबली, हीच करती तीच करती, तर सगळे करते ती. मी कधी म्हणलं कोणी काय करत नाही म्हणून, सगळे करते ती. उलटं मी असं स्वतःच्या मनाला मीच म्हणते, मीच कुठंतरी कमी पडत असेल आईचं करण्यासाठी, असं मी स्वतः म्हणजे कारण की कसं आहे माहिती आहे का, जे बघणाऱ्यांचा दृष्टिकोन असतो किंवा सांगणाऱ्यांचा जे दृष्टिकोन असतो ना, ती मला असं वाटतं की खरंच म्हणजे कुठंतरी आपण कमी पडतोय असं माझी मला वाटतं, खरं सांगेल का. पण असू द्या चला. तरी पण हे सगळ्या गोष्टी असं मागं टाकून आहे ना, आपला एकच हेतू आहे, लवकरच्या लवकर आपल्याला आईला ह्यातनं बाहेर काढायचं आहे बस. तर आली आता इथं बाहेर मेडिकलमध्ये, तो का तिकडं राजू थांबलाय, मैदाळे गर्दी आहे तिकडे मेडिकलमध्ये, आहे का, लय गर्दी आहे. मी सकाळपासून आत्ताशी बाहेर आली, कारण की आई काय मला जास्त म्हणजे असं बाहेर जाऊ देत नाही. मग कुठं चालली की मला म्हणते लवकर ये, जाऊ नको कुठं, तर तिला सोडून काय मी जात नाही, मी तिच्यापाशीच असते, तिच्यापाशीच बसावं लागतं मला. आणि आज तर काय ऑपरेशनला घ्यायचं होतं म्हणल्यानंतर ना पळापळी दाजींची बी झाली आणि राजूची पण झाली ती फाईल ही करायसाठी, असा विषय झाला.